जिल्ह्यात अवैध वाळू वाहतूक जोमात तर महसूल प्रशासन कोमात, कायद्याचा धाक राहिलाच नाही. माऊली पुलाखाली पूर्णेतून वाळूचा अवैध उपसा. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार जळगाव जामोद तालुक्यातील गावातील पुलाखाली दिवसाढवळ्या 1 वाजेच्या सुमारास पूर्णा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा होतोय. त्यामुळे वाळू चोरांना शासनातील भ्रष्ट कर्मचाऱ्यांची साथ मिळत असून त्यामुळंच हे वाळू चोर मस्तावले आहेत. प्रशासनाचे हातही वाळूत काळे होत असल्याचा आरोप केला जातोय. बुलढाणा जिल्ह्यातच वाळू चोरीचा प्रश्न ऐरणीवर आला. वेळीच या वाळू चोरांच्या मुसक्या न आवळल्यास गंभीर प्रसंगाला सामोरं जावं लागू शकतं. कारण भीतो का कुणाला अशी मुजोर भाषा हे वाळू चोर वापरत आहेत. महसूल विभाग आणि पोलिसांनी संयुक्त प्रयत्न करून या वाळू चोरांच्या मुसक्या आवळण्याची गरज आहे. खडकपूर्णा नदीवर परजिल्ह्यातील वाळू तस्करांचे लक्ष गेलं तेव्हापासून अमर्याद वाळू उपशाला सुरुवात झाली. हे वाळू तस्कर तालुक्यातील वाळू चोरांच्या साथीनं आपलं कार्य साधू लागलेत. विशेषतः स्थानिक वाळू चोरांनी जेसीबी अथवा मशीनच्या सहाय्यानं रात्रंदिवस वाळू काढून त्याचा साठा केला जातोय. तर रात्रीच्या अंधारात हीच वाळू डंपरमध्ये भरून परजिल्ह्यात विक्रीस न्यायची असा प्रकार सुरू आहे. या रेती माफियांवर कडक कारवाई करण्याची प्रशासकीय यंत्रणेनं या गंभीर बाबीकडे लक्ष देण्याची मागणी जोर धरू लागली आहे.